आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची.
मी माधुरी शशिकांत व्हटकर, प्रभाग क्रमांक 13. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांचे आभार मानते, सर्व कार्यकर्ते, अधिकारी, तसेच आमचे महायुतीचे सर्व नेते, वरिष्ठ अधिकारी, परत आपले महाडिक साहेब, हसन मुश्रीफ साहेब, परत क्षीरसागर साहेब यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी आमच्या व्हटकर कुटुंबियावर विश्वास ठेवला. त्या विश्वासावर आम्ही जनतेशी जवळीक साधून काम चांगलं करू. तसेच आमचा प्रभाग स्मार्ट प्रभाग कसा होईल, महिलांच्या समस्या कशा सोडवता येईल यासाठी आम्ही प्राधान्य नक्की देऊ. मूलभूत गरजा जशा आपल्या अडचणी आहेत, मूलभूत गरजा सोडवण्याचाही प्रभागात प्रयत्न करू.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.